गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी एक गवळण म्हणत आहे. तुम्हाला आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. नेसले ग बाई, नेसले ग बाई, नेसले ग बाई, नेसले ग बाई, चंद्रकळा टिपक्याची ग बाई, चंद्रकळा टिपक्याची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. नेसले ग बाई, नेसले ग बाई, चंद्रकळा टिपक्याची ग बाई, चंद्रकळा टिपक्याची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. घागर बुडविता उभा पाठोपाठी, घागर बुडविता उभा पाठोपाठी, हाका मारी चंदा चंदा, हाका मारी चंदा चंदा, कसा बाई धीट, कसा बाई धीट, सोड सोड देवा, सोड सोड देवा, सोड सोड देवा, मी नार परक्याची, मी नार परक्याची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. नेसले ग बाई, नेसले ग बाई, चंद्रकळा टिपक्याची ग बाई, चंद्रकळा टिपक्याची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. शिळा देतो करीतो गोळा सौंगड्याचा मेळा, शिळा देतो करीतो गोळा सौंगड्याचा मेळा, प्रत्येकीला अडवून धरतो, प्रत्येकीला अडवून धरतो, मिठी मारी गळा, मिठी मारी गळा, शर्त झाली देवा, शर्त झाली देवा, शर्त झाली देवा तुझ्या निर्लज्जपणाची, निर्लज्जपणाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. नेसले ग बाई, नेसले ग बाई, चंद्रकळा टिपक्याची ग बाई, चंद्रकळा टिपक्याची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. एका जनार्दनी गवळण हसली, एका जनार्दनी गवळण हसली, हरी चरणावर मिठी मारली, हरी चरणावर मिठी मारली. फिटली रे देवा, फिटली रे देवा, शंका मनाची माझ्या शंका मनाची. तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. नेसले ग बाई, नेसले ग बाई, चंद्रकळा टिपक्याची ग बाई, चंद्रकळा टिपक्याची. तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या कृष्णाची. गोपाल कृष्ण भगवान की जय.